कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील असगणी गावासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलेला आहे. मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या एका किलोमीटरवरती असलेल्या या गावाला अखेर स्वतंत्र एस टी बस थांबा मिळाल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मागणीसाठी मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी तब्बल दोन वर्षे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून एस टी थांबा मंजूर झाला आहे. या नव्या थांब्यामुळे विद्यार्थ्यांना, कामगारांना आणि महिलांना मोठा दिलासा मिळणार असून तीन सप्टेंबरपासून तिकीट फाडण्यासाठी सुरुवात होणार आहे. कार्यक्रमावेळी नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्ष गोविंद लक्ष्मण यादव यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला, तर चेतन पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवले गेले. मान्यवरांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भविष्यात या ठिकाणी डिवायडर आणि निवारा शेड उभारले जाणार असल्याचे संदीप फडकले यांनी स्पष्ट केले. एस टी विभागाच्या सहकार्याबद्दल त्यांनी विशेष आभार मानले असून या यशस्वी उपक्रमामुळे संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण पसरले आहे.